छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. तीन संख्येचे गुणोत्तर एकास दोनास सहा आहे व त्यांचा गुणाकार पंधराशे आहे, तर त्या तिन्ही संख्यांची बेरीज काय आहे असा विचारलेला आहे. बघा, आपण इथे वापरणार आहोत घसरलं तिथं विसरलं किंवा बेसिक कन्सेप्ट काय, एकास दोनास तीन सहा आहे. जर आपण यांची बेरीज केली तर हे किती येतो, तर एक आणि दोन किती येतात, तीन, तीन आणि सहा नऊ येतात. म्हणजे जी काही संख्या असणार आहे, समजा एक्स एक्स जरी धरलं इथे तर ही नऊ एक्स झाली, तर नऊ एक्सला कोण नऊने म्हणजे त्या संख्येला कितीने भाग जाणार आहे, नऊने. तर ह्याला भाग जात नाही, ह्याला भाग जात नाही, ह्याला भाग जात नाही, फक्त पंचेचाळीसला नऊने भाग जातो. म्हणून डोळे झाकून तुम्ही हे उत्तर मारू शकता आणि ते कसं बरोबर आहे आपण ते कन्सेप्टने सॉल्व्ह करूया. किती काही सेकंदामध्ये हे गणित सॉल्व्ह झालेलं आहे. कन्सेप्ट काय म्हणतो बघा, कन्सेप्ट म्हणतो तुमच्याकडे तीन संख्या आहेत, एकास दोनास आणि सहा. आता बघा, जिथे इथे भरपूर विद्यार्थ्यांना एक्सचा प्रॉब्लेम होतो आणि प्रत्येकाच्याच आयुष्यात एक्स हा त्रासदायक आहे, तर ह्या त्रासदायक गोष्टीला माणूस कधी विसरू शकत नाही. तर ह्या कन्सेप्ट तुम्हाला समजून घेणं आहे, एक्सला तुमच्या गोष्टी समजून देणं आहे. बघा, जिथे काही नसतं म्हणजे एक आहे इथे, तर आपण काय करतो, एक गुणीला एक्स म्हणजे एक्स होतो. इथे काय होणार आहे, दोन गुणीला एक्स म्हणजे ती संख्या असणार आहे दोन एक्स, दुसरी संख्या. तिसरी संख्या काय येणार आहे, सहा गुणीला एक्स म्हणजे सहा एक्स. बघा इथे काय केलं, एकने एक्सला गुणलं, सगळ्यांना एक्सला गुणलं, याला एक्सने गुणल्यावर एक एक्स म्हणजे एक गुणीला समथिंग तीच संख्या असते, दोन गुणीला एक्स दोन एक्स, सहा गुणीला एक्स सहा एक्स. मग आता तुम्हाला काय म्हटलं की या तिन्ही संख्यांचा गुणाकार किती येतो, एक एक्स गुणीला दोन एक्स गुणीला सहा एक्स, ते गणितात दिलं आहे पंधराशे. तर एक्स गुणीला एक्स गुणीला एक्स म्हणजे काय, एक्सचा, आता जर घातांकाचे नियम वापरले आपण तर एक्सचा एक घात गुणीला एक्सचा एक घात गुणीला एक्सचा एक घात, किती वेळेस तीन आले, तीन वेळेस एक्स आलेले आहेत. म्हणजेच काय, तर एक्स म्हणजे एचा घातांक एम गुणीला एचा घातांक एन असं जर असेल तर हा जो ए आहे ह्याला पाया म्हणतात, हा जो पाया आहे आणि हा जो घात आहे, बघा पाया समान आहे, पाया समान आहे म्हणून खाली लिहिलं, यांच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, तर ह्या दोघांची काय होते, बेरीज होते, म्हणजे एम प्लस एन होईल. म्हणजे इथे एक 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 जो आहे म्हणजे मी डायरेक्ट पाया समान लिहिला, एक अधिक एक अधिक एक म्हणजे किती, तर तीन, म्हणजे एक्सचा घन गुणीला दोन गुणीला सहा सैंदुनी बारा बरोबर पंधराशे. तर एक्सचा घन बरोबर किती येणार आहे, पंधराशे भागाकारामध्ये किती येणार आहे, बारा. तर आता ह्याला भाग देऊन घेऊ आपण, तीन चोक बारा, तीना पाची पंधरा, पाचशे. आता परत याला कितीने भाग देऊया, चारने भाग देऊया, चार एक चार, चार चार एका चार, खाली उरला एक, चार दोन्ही आठ, खाली किती उरले दोन, चार पंच वीस, म्हणजे एक्सचा घन किती आलेला आहे? एकशे पंचवीस आलेला आहे. आता हा कोणत्या संख्येचा घन आहे? तर एकशे पंचवीस हा पाचचा घन आहे. मग हाही घन झाला, हाही घन झाला, तर हे घन घन कॅन्सल केले तर एक्स बरोबर काय येणार आहे? तर फक्त पाया येणार आहे. काय येणार आहे? पाच. मग आता यांची बेरीज किती येते बघा. तीन संख्या आपण ज्या धरल्या होत्या किती आली? एक आणि दो, एक आणि दोन तीन, तीन आणि सहा नऊ, नऊ एक्स आणि एक्सची किंमत किती आहे? पाच. नऊ एक्स, नऊ एक्सची किंमत आहे पाच, नऊ पाचे पंचेचाळीस. आता तुमच्यावरती आहे अशा टाईपचे गणितं कसे सोडवायचे. तुम्हाला टाईम खाऊन ख-, करायचा असेल तरीही तुम्ही करू शकता. बघा, जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील आणि माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, हा कोड स्कॅन करा. आपण फक्त एकोणसाठ रुपयांमध्ये गरजवंत विद्यार्थ्यांसाठी फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची मेंबरशिप देत आहोत. तर हे व्हिडिओज कोणते कोणते आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. जसं आपण यू पी I payment करतो, फक्त गुगल क्रोमला जायचं आहे, तिथे कॅमेरा पिक्चरचा फोटो असतो, तिथे जाऊन स्कॅन करा, तुम्हाला लगेच हा क्यू आर कोड तुम्हाला लिंक भेटेल, तिथे भेटेल आणि डायरेक्ट तुम्ही ते व्हिडिओज कोणते आहे ते बघू शकता. नंतर व्हॉट्सअप चॅनल जर आपल्या कनेक्ट व्हायचं असेल तर त्यासाठी हा क्यू आर कोड आहे. धन्यवाद.